आपल्यावर संस्कार असणं गरजेचं आहे. आपण खूप मोठ्या महाराष्ट्रातली माणसं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभा केलं ना, त्या महाराष्ट्रातली आपण माणसं आहेत. मा जिजाऊनं छत्रपती शिवाजी महाराजाला जन्माला घातलं, त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आणि ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा वामनभाऊच्या कुळात जन्माला आलेली आपण माणसं आहेत, त्यांच्या भागात जन्माला आलेली माणसं आहेत. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं राहणं हे अतिशय चांगलं असलं पाहिजे. आपलं अतिशय चांगलं असलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण कोणाला तरी आदर्श ठेवणं गरजेचं आहे. लोकमान्याला विचारलं होतं की लोकमान्य तुम्ही एवढं चांगलं काम करू शकता, त्याच्या पाठीमागं आदर्श कुणाचा आहे? त्यावेळेला लोकमान्यांनी सांगितलं होतं, महात्मा गांधींचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर असल्यामुळे मी चांगलं काम करू शकतोय. त्याच्यामुळे पोराहो, आदर्श चांगला ठेवा. मोबाईल बस मोबाईल म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, हे काही आपल्या अंतकाळाला टिकणार नाही. आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो महाराज, नेहमी सांगत असतो, बाबा आतापासून मोबाईलची सवय लागली, तुम्ही चांगलं शिका, अभ्यास करा, मोठी कीर्तनकार व्हा. मग कीर्तनकार झाल्याच्यानंतर आपल्याला 2 तास सोडले तर पुन्हा तुम्ही मोबाईलच बघू शकता, काही अडचण नाही. पण जेवढा आपला वेळ आहे ना, ते आपला वेळ आपण वायाला घालतो हे लक्षात ठेवा. मग माझी विनंती, आपण चांगलं शिका, आपण मोठे व्हा, आपण उद्योगधंदा करा, ह्या गोष्टी करा गड्या. आपल्याला माहीत नाही, धर्माविषयी जगा. माझं तर स्पष्ट मत आहे सर, तुम्हाला कोणाला राग आला तरी चालेल, जाती जातीत भांडणं करण्यापेक्षा आपण धर्माविषयी लढायला शिकलं पाहिजे. काय मत आहे याच्यावर तुमचं? दादा, तुमच्या गावात मुसलमानाचं एखादं घर असेल तर तुम्ही त्यांना जरूर विचारू शकता की मुसलमान ही जात नाही तर मुसलमान हा धर्म आहे. शिकलेल्या लोकांच्या लक्षात येईल सर, हा काय आहे? धर्म आहे. त्यांना जर विचारलं तुम्ही कोण, त्यांच्यात वेगळे आहेत, त्यांच्यात तांबोळी वेगळे आहेत, शेख वेगळे आहेत, पठाण वेगळे आहेत, पण त्यांना विचारलं तुम्ही कोण, तर ते काय सांगतात? मुस्लिम, मुसलमान. ते त्यांच्या धर्म. आणि आपल्याला विचारत तुम्ही कोण, आम्ही मराठी, आम्ही माळी, आम्ही वंजारी, आम्ही धनगर. नाही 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 नाही, ही जाती जातीत काही काम आहे. आम्ही 12 माशीन, आम्ही 13 माशीन, आम्ही 96, आम्ही 100, आम्ही 100, काय कामाचे असले? ही महत्वाचं नाही महत्व. आणि माझा राग येऊ नका तुम्हाला, ही साधू संतांची महापुरुषाची किंमत ह्या जातीवादी लोकांनी कमी केली महाराज. जातीवादी लोकांनी किंमत. छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राचे, पण मराठ्यांनी म्हणायचं शिवाजी महाराज आमचे, वंजाऱ्यांनी म्हणायचं भगवान बाबा आमचे, माळ्यांनी म्हणायचे सावता महाराज आमचे, नाव्यांनी म्हणायचे शेना महाराज आमचे. ह्याच्यातच गेलंय महाराज, चुकीचं नाही माझं, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्यांची उंची कमी झाली, त्यांच्याकडं काही नव्हतं. मला आनंद वाटला की इथं सगळे फोटो टाकलेत, आंबेडकर सहित फोटो तुम्ही ह्याच्यावर टाकलेत की सर्व धर्म समभाव आपलं जीवन असलं पाहिजे. काय म्हणतं तुमच्यावर याचं खरं सांगा. हा, म्हणून धर्माविषयी लढा. आज धर्मावर किती मोठं संकट आहे. आपण जाती जातीत भांडणं करत बसलो सर, पण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हिरवा गुलाल आणि हिरवे झेंडे फडकलेत, हे तुम्हाला माहीत नाही? आमची मुंबईमध्ये बैठक होती ह्याच गोष्टीवर महाराज, सगळे महाराज लोक आम्ही गेलो होतो, तुम्ही बघितलं असेल कदाचित. हा बघा किती मोठा काय. आणि ही बांगलादेशसारखा भारत देश व्हायला वेळ लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आज 23 वर्षे ना, असं जर काळ राहिला तर 50व्या वर्षाला परवानगी काढावं लागेल आष्टीला जाऊन तुम्हाला, हुजूर हम थोडा संकीर्तन करना चाहते हे, परवानगी मिलेगी. हसण्यावरी नेऊ नका गोष्टी, आपल्यात बदल झाला पाहिजे. बरोबर जरा लढा, हिंदू म्हणून लढा. छत्रपती शिवाजी महाराजांकडे कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्यांनी आणली होती, तर ती माझी लेक आहे म्हणून बोळवण करून परत पाठवण्यात छत्रपती शिवाजी महाराज होते. भगवान बाबाच्या उशाला चोळी ठेवली नारायणगडावर, तर नुसती चोळी आणि अंगावर आपल्या अंगावर संशय आला, स्वतःच इंद्रियाचा छेद करणारे भगवान बाबा होते. आपल्याकडे आदर्श खूप मोठे आहेत. तुम्ही कीर्तन साठे महाराजात कीर्तन ठेवा, लय हसवी लय हसवीत म्हणून नाही हो, काही चांगल्या गोष्टी सुद्धा तुम्ही शिकलं पाहिजे ना. माझा राग येत असेल कुणाला कदाचित, पण एक माझी विनंती, रक्षाबंधन जवळ आलं ताई, त्यावेळेला तुमचा भाऊ तुम्हाला विचारेल, भाऊ तुम्हाला विचारेल एखाद्या वेळेला तुमचा भाऊ, ताई तुझ्यासाठी काय गिफ्ट देऊ रक्षाबंधनची, त्यावेळेला तिला एकच सांगा, दादा या रक्षाबंधनला मला साडी नको, चोळी नको, सोनं नको, तुला ओवाळणी द्यायची असेल तर माझ्याकडे बघण्याची तुझी जी नजर आहे ती जगातल्या प्रत्येक मुलीकडे बघण्याची हीच नजर ठेव. कुठं गेलाय महाराष्ट्र, कुठं गेलाय महाराष्ट्र? आज भाऊ बहिणीवर बलात्कार करायला आहे, बाप मुलीवर बलात्कार करायला आहे. 50 वर्षाच्या बाप माणसानं 15 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेल्या घटना आज आम्ही बघतोय. बघत नाहीत आपण? बघत नाही दादा? तुम्ही असे गावाच्या चौकामध्ये असे पुडी खाऊन तंबाखू खाऊन उभा राहिले, वजनात तुमच्याकडे गाडी, याच्यात तुमचं वजन नाही हो, याच्यात तुमचं वजन नाही. एखादी मुलगी गावात जर दिसली, एखादी मुलगी जर गावात आली, तुमची एखादी मुलगी रस्त्यानं जात आहे आणि रस्त्यानं जात असताना एखादी मुलगी तुम्ही जिथं उभा आहे तिथून एखादी गावातली बहीण चाललेली असली आणि तुम्हाला बघून जर त्या मुलीला, गावातल्या बाईला रस्ता बदलायची वेळ येत असेल ना, तर तुमच्यातून कुत्र्यात काही बदल नाही. कुणाला भिवून रस्ता बदलत असतात? कुणाला भिवून रस्ता बदलत असतात? कुत्र्यालाच ना. तर मग आपल्याला भिवून जर एखादी गावातली माय माऊली रस्ता बदलत आहे, माय तिथं ते मोकार उभा आहे, आपण इकडून जाऊ, तर तुम्ही कुत्र्यासारखे आहेत. आष्टीच्या बसस्टँडवर रात्री 12 वाजता जर एखादी मुलगी उतरली, भयभीत झाली, काय करावं काही कळत नव्हतं, आणि तिथं जर तिला एखादा हाजीपूरमधला मुलगा दिसला तर ते पळत तुमच्याकडे आली पाहिजे, दादा तू दिसलास ना, मला बरं वाटलं बघ, आता मला गावात नेऊन सोड, मला आता काही काळजी करायची नाही. त्या दिवशी तुम्ही जिंकलेलं असेल, हे लक्षात. त्या दिवशी तुम्ही जिंकलेलं असेल. झालंय माझं कीर्तन थांबायचे, पता नाही किशी मोड फिर फिर मुलाखात होगी, माहीत नाही तुमची माझी कधी भेट होईल. आमच्या विठ्ठलरावांनी फार आग्रह करून दिंडीच्या अगोदर मला संपर्क केला, काही करा. आम्ही सासवडला होतो त्या दिवशी फोन आला होता तुमचा की महाराज एक तारीख आपल्या काशीवाडीला आले होते, आम्ही काशीवाडीच की सुदाम बाबा तिथं आले, विठ्ठल म्हणले आम्हाला एक तारीख द्या, म्हणून मी ते शब्द त्यांचा सांभाळला, बाकी काय.
आमच्या मागं खूप व्याप आहे, पण मी पोरं आपल्याला विनंती करेल, कळत न कळत कोणाकोण जर दारू पिणं व्यसन होत असेल तर मी आपल्या पाया पडतो. मी मोठा भाऊ म्हणून तुमच्या पाया पडतो, व्यसन करू नका. अनेकांचे संसार दारूपायी उद्ध्वस्त झाले. आज महाराज भाऊ, आज 80 वर्षाच्या बापाला 35 आणि 40 वर्षाच्या मुलाला खांदा द्यावा लागायला लागलाय फक्त दारूमुळं. नाही बघण्या तुमच्या, नाही बघण्या आहे ना? आज बापानं मुलाला खांदा द्यायला पाहिजे का मुलानं बापाला खांदा द्यायला पाहिजे? खरं तर मुलानं बापाला खांदा दिला पाहिजे, तर आज बाप मुलाला खांदा देतोय. ही गोष्ट लक्षात ठेवा पोरो. ऐका माझं एवढं, माझी पुन्हा तुमची भेट नाही, विना नका वाजू, पुन्हा तुमची माझी भेट होणार का नाही मला माहीत नाही, पण मी खरंच तुमच्या पाया पडतो. आजपासून जर तुम्ही कळत न कळत चुकून कुणाला चुकून मायबापाच्या मुकाट्या दारू पित असाल तर स्वतःच्या मनाला लाजान बंद करा. 200 रुपयाची दारू तुम्ही पितात ना, तर 200 रुपयाचा हसण्यावर माझ्या गोष्टी नेऊ नका. आम्ही असं बोललो की पोरं हसतात महाराज, आमच्या गोष्टी हसण्यावर जर आज नेल्या तर उद्याचा काळ अतिशय वाईट येणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. 200 रुपयाची दारू पिताना तर 200 रुपयाचा किराणा तुम्ही घरी घेऊन जा, तुमचे लेकरं बाळ सुखानं खातील ना. माझा राग येईल. तुकडोजी महाराजाचं एक भजन आहे, तुम्हाला दाखवतो मी. ग्रामगीता आहे ना तुकडोजी महाराजाची, फार सुंदर लिहिले त्याने. हरी सोड रे सोड सोड दारूला, सोड रे सोड सोड दारूला, ओळखी आपुल्या माणुसकीला, ओळखी आपुल्या माणुसकीला, माणसा आता तरी माणसात ये. बरोबर आहे ना? माणसा आता तरी माणसात ये. गावात तुला इज्जत राहिली नाही रे, घरचे तुला नीट बोलत नाहीत, आता तरी माणसात ये. ज्या वेळेला तू दारू पिऊन गावात गटारात लोळलास ना, तर तुझ्या बापाला असं वाटत होतं आज फाशी घ्यावी, आता तरी माणसात ये. तुझ्या दारूला कंटाळून माय फक्त इज्जतीला भिवून मेली, बाप सुद्धा झुरून झुरून बापानं फाशी घेतली रे तुझ्या दारूपायी, आता तरी माणसात ये. दारू पिऊन आल्याच्या नंतर घरची तुझी मुलगी आणि मुलगा तुझ्या जवळ सुद्धा प्रेमानं जवळ येत नाहीत, आता तरी माणसात ये. काळजाला लागणारं बोलतो पेताड्यांच्या, लागू द्या, लागलं तर लागलं. गड्या तुम्हाला जे दारू पाजत असतात ना, तेच दारू पाजणारे तुमच्या बायकोकडे वाईट नजरेनं बघत असतात, आता तरी माणसात ये.
वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, वैर करू नये कुणाशी, रागाला ना सोडून द्या, राग धरू नये कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. परवा गरिबी आहे आणि मी काही करू शकत नाही, माझ्याच्यानं काही होत नाही, आमची फार गरिबी आहे असं म्हणतो ना दादा, तुम्ही माझ्याकडे बघा, मी सुद्धा अतिशय गरिबीतला माणूस आहे. बीड जिल्ह्यामध्येच माझं गाव आहे, धारूर तालुक्यामध्ये सोनी मोहा. कधी आलात, तुमचे मित्र असतील तर तुम्ही माझ्याबद्दल चौकशी करा. 29-30 रनिंग आहे माझं, 94चा जन्म आहे माझा, 2 मे 1994चा. बरोबर 5 वर्षाचा होतो तेव्हा माझी आई मेलेली आहे. विठ्ठलराव बरोबर आहे, बरोबर बोलतोय मी हे सगळं. 5 वर्षाचा होतो तेव्हा आमची आई गेली आहे. असा दिवस जात नाही पूर्व आम्हाला माय आठवत नाही, रोज माय आठवते, रोज माय आठवते. एखाद्या वेळेला भूक लागली ना तर आजसुद्धा घरी गेल्याच्यानंतर उपवाशी पोटी झोपावं लागतं. आपल्या हक्काची माय मेली ना या जगातलं आपलं सगळं संपलं. इथं बसलेल्यापैकी एखाद्या बाईची माय मेली असेल ना तर तिला विचारा माय गेल्याच्यानंतर काय दुःख असतंय. एखादा मुलगा इथं बसलेला असेल, त्याची माय मेली असेल ना, त्याला विचारा माय मेल्यावर काय दुःख असतं. 80 वर्षाची माय तुमच्या घरात जिवंत असू द्या आणि 60 वर्षाची मुलगी 80 वर्षाच्या माईला भेटायला जाऊ द्या. 80 वर्षाची माय 60 वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देत नाही. येऊ देते माय मी मुलगी? गहू टाकील, ज्वारी टाकील, बाजरी टाकील, कांदे काय द्यायची वस्तू असते. माय मुलीच्या पिशवीत कांदे टाकते पण पिशवी कधी रिकामी जाऊ देत नाही. माय मेली ना पिशवीत बदल होईल. माईनं घेतलेली साडी आणि पंचमीची भाऊजाईनं घेतलेली साडीच्या सुतामध्ये बदल येईल. तुम्हाला माहीत नाही पोरं, आम्ही गरीब आहेत, आमचं कसं होईल, अजिबात नाही. सगळ्याचं जी कष्ट करण्याची जिद्द मनामध्ये जर असेल ना तर आज चहावाल्याला सुद्धा तिसऱ्या वेळेस लोक पंतप्रधान करतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. कष्ट करण्याची धमक तुमच्यात पाहिजे. खचून जाऊ नका. थांबला तो संपला, थांबू नका. आमच्याकडे बघा भाऊ, माझ्या माईच्या नंतर बाप 2 वर्षाला बाप मेलेला आहे. 7 वर्षाचा होतो तेव्हा महाराज बाप मेला माझा. पहिलीला शाळेत घातलं त्याच दिवशी माय मेली आणि दुसरी संपली की बाप मेला. कसं जगलो असेल माहिती. कधीतरी प्रकाश महाराज साठे यांचा इतिहास यूट्यूबला टाकून बघा, मग कळेल तुम्हाला आम्ही कसं कसं जगलो ते. माय नाही, बाप नाही, बहीण नाही, कोणी नाही. आळंदीला राहिलो माऊलीच्या दारात.
का सांगतोय? मला माझा इतिहास सांगायचा नाही, मला माझा इतिहास सांगण्यासाठी मी इथं आलो नाही. माझं ऐकून या हाजीपूरमधल्या 500 लोकांपैकी आज इथं जमलेल्या 10 लोकांनी जरी विठ्ठलराव मायबाप सांभाळायला सुरुवात केली ना, माझं कीर्तन सफल झालं. बस. 5 पोरांनी आजपासून दारू सोडली पाहिजे, 5 पोरांनी मायबापाला सांभाळलं पाहिजे, व्यसन सोडलं पाहिजे, मोकार बोंबलं थिरणं सोडून आपल्या आयुष्यात आपलं आपलं काम केलं पाहिजे. झालं माझं कीर्तन सफल. खूप त्रास सहन केला आहे आम्ही, तुम्हाला माहीत नाही, म्हणून मी आपल्या पाया पडतो. झालं माझं कीर्तन. पण पोरो, आईवडील सांभाळा, व्यसन करू नका. आजपासून सोडा. नाचकं पाणी पिऊन काय मिळतं राव, काय मिळतं? जिंदगी बर्बाद झाली तुमची, लेवर गेलं काही काही जणाचं लेवर, जिंदगीचं वाटोळ झालं, इज्जत नाही राहिली तुम्हाला. झालं माझं संपलं. पण एवढ्या 4 गोष्टीकडे लक्षात ठेवाच तुम्ही, ठेवाच. बापाचं तुम्हाला माहीत नाही, तुम्ही कॉलेजला शिकाय होतात. अरे बापानं दुसऱ्याच्या घरची व्याजानं काम केलं, व्याजानं पैसे काढून तुमच्या कॉलेजला दिले आणि तुम्ही मोटरसायकल दुसऱ्याच्या पोरी घेऊन पिक्चरला गेलात, ते पैसे तिथं वाया घालवलेत. माहीत नाही तुम्हाला गड्या बापाचं काय काय असतं केलेलं त्यानं. स्वतः कधी कधी काही खाल्लं नाही, पण तुमच्यासाठी काही कमी केलं नाही. आठवा बरं तुमचा बाप. बाप कष्टाचा काबाडी. साहेब, स्वामी विवेकानंदाचं एकच वाक्य पत्रकारजी तुम्हाला सांगतो. स्वामी विवेकानंद म्हणतात, जिच्या पुढं उभा राहिल्याच्या नंतर तोंड उघडलं जातं तिचं नाव आई, आई. आणि ज्याच्या पुढं उभा राहिले की आपोआप तोंड बंद होतं त्याचं नाव बाप. कळलं माझं बोलणं? झालंय माझं कीर्तन. पोरो, मला महाराज म्हणू नका, मला तुमचा भाऊ समजा आणि तुमचा भाऊ समजून एवढ्या 4 गोष्टी सांभाळा. व्यसनमुक्त व्हा, आईवडिलाची सेवा करा, धर्माविषयी जगायला शिका आणि कुठंतरी आपल्या संस्कृतीचा विचार करा. एवढं मी आपल्याला सांगतो. बोलण्याच्या वगात काही चुकलं असेल तर मला माफ करा. हो का, माया पदरात टाका, मी असा गुंडाळून नेतो, असा गुंडाळून नेतो, ते ब्रह्मगाव काय तिथं झटकितो. मला नेऊन काय करायचं तुमचं तरी सांगा, काय करायचं तुमचं? चुकलं असलं तर माफ करा. मी आपल्या पाया पडतो आणि तीनदा पाया पडून बी तुम्हाला नसलंच माफ करायचं, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याचं बी एवढं काही टेन्शन घेण्यासारखं नाही. सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. हां, 11 बजे हो बजले. हां, म्हणून वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे आणि तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. 2 चरणाचा भाव सांगितला, 2 चरणाचा राहिला. आता ही सगळी मंडळी आलेली आहेत, आपण सगळे आलेला आहात, आपल्या सगळ्याला धन्यवाद देतो. आमचे पवार सर कुठेही परिसरात कीर्तन असलं, आष्टी तालुक्यामध्ये आणि जामखेड तालुक्यामध्ये पलीकडे माईजळगावपर्यंत कुठेही कीर्तन असलं तरी आवर्जून उपस्थित असतात. म्हणून आमचे सर आमच्या परिवारातले घरातले असल्यासारखे आहेत. म्हणून आपल्या सगळ्याला धन्यवाद देतो. एवढंच आहे बस. आपली चांगलं अन्नदान ज्ञानदान, अन्नदान खूप आहे तुमच्या गावात, मी बघितलं, बरोबर आहे का नाही? खूप पंक्ती वगैरे होत आहेत, चांगली गोष्ट आहे, तुम्हाला धन्यवाद देतो. आपण दरवर्षी एक फिरता सप्ताह करत असतो, फिरता.
पंढरपूरला, पैठणला अशी सप्ताह करत असतो. तर यावर्षी आपला सप्ताह आळंदीला आहे. माझं पहिल्यांदाच आपल्याकडे नाही साहेब, तुम्हाला सगळ्याला सर निमंत्रण आहे. आपण आमच्या उत्सवाला नक्की एक दिवस आळंदीला या, दर्शनही होईल, आमचा सप्ताहही होईल. 5-7 दिवस त्या ठिकाणी थांबताही थांबा वाटलं तर थांबा. 28 सप्टेंबरला सप्ताह सुरुवात आहे. 28, 28, 29, 30, 1 आणि 2, 5 दिवस उत्सव आहे. 3 तारखेला घटस्थापना आहे. म्हणजे घटस्थापनेच्या अगोदर.